हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता बघा सकाळची सुरू आहे धावपळ आणि सकाळी सकाळी बनवत आहे मी मटकीची भाजी. तर इथे मी आता मटकीच्या भाजीसाठी घेतलेलं आहे साहित्य, कांदा, टोमॅटो, लसूण आणि बघा किती छान हिरवीगार लस कोथिंबीर दारावर विकायला आली होती तर घेतलेली आहे मी. आणि कोथिंबीरीशिवाय भाजी ही अपुरीच आहे, कोणती पण भाजी बनवा त्याच्यात कोथिंबीर जर भरपूर घातली तर खूप छान टेस्ट लागते. जिरं, लसूण आणि कोथिंबीर हे जर भाजीमध्ये भरपूर टाकलं तर खूप छान टेस्ट येते. तर बघा आता हिरवी कच्चं हिरवीगार अशी कोथिंबीर मी कापून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि कापून घेतलेली आहे. आणि आता इथे मी लसूण, अद्रक, जिरं हे खलबत्त्यामध्ये मी वाटून घेते छान. तर सकाळी सकाळी खूप धावपळ असते, प्रत्येकच किचन स्वयंपाकघरामध्ये धावपळ असते, प्रत्येक गृहिणीची धावपळ असते. कारण सकाळी सकाळी का सगळ्यांना आपापल्या कामांना जावं लागत असते. त्याच्यामुळं मग घाई गडबडीमध्ये जी भाजी अवेलेबल असेल घरात ती बनवावी लागते. तर आज आता मी दाखवत आहे तुम्हाला मटकीची भाजीची रेसिपी दाखवत आहे. तर मी जास्त रस्सा नाही बनवणार मटकीच्या भाजीमध्ये, थोडासाच रस्सा बनवणार आहे. तर आता मी इथे मोहरी छान तडतडू दिली. आता हे मी कांदा, लसण, जिरं, कोथिंबीर बारीक करून घेतलेली पेस्ट मी आता इथे टाकलेली आहे. आता इथे दीड चम्मच मी लाल तिखट, अर्धा चम्मच मी हळद टाकलेली आहे. आणि आता कोथिंबीर आणि टोमॅटो टाकत आहे. तर मी कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात त्या खलबत्त्यामध्ये कुटून घेत असते आपल्या लसण जिऱ्यासोबत आणि नंतर थो थोडीशी वरतूनसुद्धा टाकत असते. तर बघा आता छान ग्रेव्ही बनत आहे ही टोमॅटोची. टोमॅटो, लसण, अद्रक कुटलेली जे बारीक आपण बनवलेलं होतं त्याची छान ग्रेव्ही शिजू द्यायची तेलामध्ये. तर माझी ही रोजची जी भाजी बनवते मी ती चार माणसाची असते आणि एखाद्या वेळेस समजा कोणी जर ॲड झालं तर ते पण सांगत असते मी. तर बघा मैत्रिणींनो, माझी एकदम साधी, सरळ आणि सोपी रेसिपी असते, तर नक्की ट्राय करून बघत जा. आणि जे ते आपापल्या पद्धतीने बनवत असतात, जसं की गाव बदलले की भाषा बदलते, तशी आपण प्रत्येकाची एक वेगळी चव असते, वेगळी रेसिपी असते. तर माझी माझी जी रेसिपी मी तुम्हाला दाखवते तर ती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगत चला. तर आता इथे छान आपली ग्रेव्ही पण छान झालेली आहे टोमॅटोची. आणि आता इथे मी टाकलेले आहे मटकी. मटकीमध्ये मी मिसळ घेतलेली होती, तर सकाळी दारावर विकायला आला होता माणूस, तर मग मी मटकी घेतली, कारण वेळेवर काय भाजी बनवावं हाच प्रश्न असतो प्रत्येक लेडीजला. तर मटकी आली होती आज, तर मग मटकी घेतली आणि आता बनवत आहे मी मटकीची भाजी.
तर मटकीमध्ये मिक्स आहे सगळं, वाटाणे आहेत, परत हरभरे आहेत. तर मिक्स घेतली होती मी मटकी. तर मिक्स भा मिक्स सर्व मिक्स असल्यानंतर भाजी पण छान लागते. तर मटकी खायला पाहिजे, कारण ही हिवाळ्यामध्ये खूप छान असते आपल्याला. खूप कोणी कोणी तर कच्चीसुद्धा खाते. आपल्या शरीरासाठी खूप छान असते मटकी. मटकी, मूग जे कडधान्य असतात ते खायलाच पाहिजे आवर्जून. आठ दिवसातून एकदा तरी खायलाच पाहिजे. तर छान आता इथे मी फिरून घेतली, तेलामध्ये थोडा वेळ होऊ द्यायची आणि नंतर मग पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आता छान तेलामध्ये मी पाच दहा मिनिट होऊ दिली. आता इथे मी थोडंसं मॅगी मसाला टाकून घेतला, कारण आवडते माझ्या मुलांना पण आणि माझ्या मिस्टरांना पण आवडते मॅगी मसाला. काही ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकतेच मी, कारण टेस्ट छान येते त्याने. तर आता इथे बघा मी पाणी टाकून घेते. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा ठेवायचा, एकदम जास्त पण नाही ठेवायचा, कारण मी इथे जो आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतो खडा मसाला, कांदा खोबरं, त्याने छान एकदम घट्ट रस्सा होतो. तर मी इथे आज काढलेला नाही, त्याच्यामुळे मग मी जास्त पाणी नाही टाकलेलं, तर थोडाच रस्सा ठेवलेला आहे मी बघा. आणि एकदम सुकी पण नाही केली, कारण सुकी करायची असली तर ती नाश्त्यासाठी करावं लागते, पण चपातीसाठी थोडासा रस्सा करावाच लागतो. तर बघा आता इथं खूप घाई होती सकाळी, तरी पण व्हिडिओ मी तसा शूट केला आहे. तर मिस्टरांना खूप जायची घाई होती, तर एक चपाती दिली त्यांना टाकून. आणि बघा आता हा आहे गावरान मेवा. तर कोणी कोणी ओळखला हा गावरान मेवा, तर जे पण खेड्यात आहेत ते माझे बहीण भाऊ, त्यांनी तर नक्कीच ओळखला असेल. तर ह्या आहेत शेरण्या, शेरण्या म्हणतात त्यांना, शेन्या. तर ह्या माझ्या मामाच्या गावी गेली होती, तर त्यांनी दिला होता, ह्या नवा नवाळी म्हणून दिली होती. तर बघा तेल टाकले आणि भाजल्यात ह्या, खूप छान लागतात तेल आणि मीठ टाकून. तर बघा आता इथे भाजी पण बनवलेली आहे. तर बघा किती छान झालेली आहे मटकीची रस्सा भाजी. आणि इथे जसं आपण पापड तोंडी लावतो तसंही शेरण्या भा भाजलेल्या आहेत. तर बघा तर कशी झाली माझी रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा करायला विसरू नका. तर चला या मग पटकन जेवायला.